नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र पार्थला कॉफी हवी असते तर रम्या बनवायला निघते, म्हणून नंदिनी मात्र काव्याला बनवायला लावते. तेव्हा काव्या कॉफी द्यायला येते, तेवढ्यातच आता लगेच तिचे आई बाबा म्हणू लागतात की आधी पार्थला दे. मग पार्थला कॉफी काव्या देते, त्यानंतर रम्याला देते, तर रम्या नकार देते. तर मात्र आता इकडे पार्थचे आई बाबा म्हणतात, अगं घे ग घे, नाही तेव्हा फार कॉफी कॉफी करत असते ना, घे पी कॉफी. आणि त्यानंतर मात्र आता काव्या सगळ्यांना कॉफी देते आणि अचानक मात्र ती ट्रे घेऊन फिरते. तेवढ्यातच आता जीवाच्या अंगावर गरम कॉफी सांडते, त्यामुळे सगळेच जण खूपच पॅनिक होतात. इकडे मात्र जीवाला भासतं, त्यामुळे आता काव्या मात्र त्याला हात लावायला जाते की त्याला भाजला आहे, परंतु नंदिनी मात्र तिच्या आधी हात लावण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आता पुन्हा एकदा काव्याला वाईट वाटतं आणि आता जीवा म्हणतो, मी आलो जरा वरती कपडे बदलून. आणि तेव्हा त्याचे आई बाबा सांगतात, हो पाण्याखाली हात धर जरा. आणि इतक्यात वसुंधरा नंदिनीला सुनवते, बघितलंस ना, जबरदस्ती कॉफी बनवायला लावली तर काय झालं ते. आणि त्यानंतर आता लगेचच रम्या म्हणते, आई जाऊ दे ना, मी बनवते जीवासाठी दुसरी कॉफी. आणि आता इथे जीवाचं नाव आल्यावर लगेचच काव्या म्हणते की नाही नाही, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, त्यामुळे मी बनवते त्यांच्यासाठी कॉफी. आणि असं म्हणत आता ती कॉफी बनवायला किचनमध्ये जाते. तर दुसरीकडे वरती मी जाऊन येते असं नंदिनी म्हणते. तर आता मानिनी तिला सांगते, हो हो जाऊन बघ जरा. आणि वरती मात्र आता इकडे जीवा कपडे बदलतो. त्यानंतर मात्र कपडे बदलताना आता काव्याचा टॅटूचा क मात्र आता नंदिनी बघते आणि त्याला जाब विचारते. तेव्हा मात्र तो म्हणतो, हो टॅटू आहे तिथे. आणि तेव्हा नंदिनी विचारते, पण मला फक्त कच दिसला, म्हणजे क वरनं कोणाचीच नावं नाही आपल्या घरात, तुमचं सुद्धा नाही, मग कोणाचं आहे हे क वरनं नाव? आणि तेव्हा आता जीवाकडे काहीच उत्तर नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी आता पुन्हा एकदा त्याला प्रश्न विचारते, त्याच मुलीचं आहे का नाव, तुम्ही खोटं बोलताय का माझ्याशी की एकतर्फी प्रेम होतं? आणि असे अनेक प्रश्न आता ती विचारते. तेवढ्यात कान देऊन मात्र रम्या सगळं ऐकत असते आणि तितक्यात मात्र तिथे मानिनी येते. आणि आता जेव्हा वरती काव्या जिना चढत असते तेवढ्यात आता तिथे जीवाई जिना उतरत असतो. तर ती म्हणते की तू इथेच थांबतोस का जरा, आमच्या रूममधनं मी सेफ्टी घेऊन येते आणि तुला क्रीम वगैरे लावते, तुला त्रास होत असेल ना. तेव्हा मात्र आता लगेचच जीवा म्हणतो, जे जखमा देतात ना त्यांनी मलम लावायला येऊ नये. तर दुसरीकडे मात्र किचनमध्ये मानिनी इकडे नंदिनीला म्हणत असते की क वरनं कुठल्या मुलींची नावं येत असेल. तर नंदिनी लगेच म्हणते, म्हणजे तुम्हाला माहीत होतं का? तर आता मानिनी म्हणते, कालच कळलं आहे मला. आणि हे ऐकून मात्र नंदिनीला सुद्धा फारच आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.